पुणे पोलिसांचा रिमांड रिपोर्ट साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. अग्रवाल कुटुंबाच्या घरातील सीसीटीव्ही तपासणं गरजेचं आहे असं पुणे पोलिसांचं म्हणणं आहे. सीसीटीव्ही मध्ये छेडछाड केली आहे का हे तपासलं जाणार आहे. पुणे पोलिसांचा रिमांड रिपोर्ट जो आहे तो साम टीव्हीच्या हाती लागलेला आहे. अग्रवाल कुटुंबाच्या घरातील सीसीटीव्ही तपासणं गरजेचं आहे. त्यांच्या घरी कोण आलेलं होतं, कोण आलं नव्हतं या संदर्भात सविस्तर अपडेट आता पुणे पोलीस घेणार असल्याचं कळतंय आणि पुणे पोलिसांनी या सर्वाचा अपडेट जो आहे तो रिमांड रिपोर्टमध्ये केलेला आहे. अधिकचे अपडेट या संदर्भात अक्षय बडवे यांच्याकडून घेऊयात. अक्षय, पुणे पोलीस यांचा रिमांड रिपोर्ट सामच्या हाती आहे, काय नेमकं या रिपोर्टमध्ये आहे सविस्तर?
निश्चितपणाने आता कोर्टात सुनावणी सुरू आहे आणि रिमांड रिपोर्ट कोर्टाला सादर केलेला आहे पुणे पोलिसांनी. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की अपघातात वापरलेली जी गाडी आहे ती ब्रह्मा लेजर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या नावाने आहे, त्यामुळे या कंपनीमधील सदस्यांची चौकशी जी आहे ती करणं गरजेची आहे. त्याचबरोबर जे बंगल्यात अग्रवाल यांचा बंगला आहे तिथे सीसीटीव्ही आहे, त्याचं देखील टॅम्परिंग केल्यामुळे ते टॅम्परिंग का केलं, त्याच्यातलं काही फुटेज डिलीट केलं आहे का हे तपासणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विशाल अग्रवाल आणि गंगाराम पुजारी जो ड्रायव्हर होता त्यांची एकत्रित चौकशी करणं आहे आणि ब्लॅक पब मध्ये मुलात अल्पवयीन तरुणाला कोणाच्या मेंबरशिपमुळे प्रवेश दिला होता आणि किती वेळा दिला होता.
निश्चितच अक्षय, धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी.